मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा एकविसावा दिवस. तर एकविसाव्या दिवशी आपण काय करणार आहे की जागा वगैरे वाढवणार आहे. ते फुल व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सुरू करूया व्हिडिओ. तर आपण ही तुष आहे, तुष वाढवणार आहे. आज फायनल होणार शेडमध्ये, जवळजवळ ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण शेडमध्ये पक्षी पांगवले जाणार आहे आणि भुसा वगैरे पांगून अशी वाढवणार आहे. हे नवीन फीड आलं आहे आपल्याला चार नंबर. कशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो, पुढे बघत राहा. तर आता आपण ही भुसा पांगवणार आहे आणि जे भुसा पांगवल्यानंतर उद्या आहे ना आपण जागा वाढणार आहे. कारण काय आहे की वीस एकविसाव्या दिवशी आपण भुसा पूर्ण पांगून घेईन आणि एक दिवस त्या भुशातला वास निघून जाईल किंवा तिथं काही प्रॉब्लेम असेल तो निघून जाण्यासाठी तसा राहून देईन आणि उद्या आपण जागा वाढून टाकेन. तर भुसा तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने पांगवला जातो. वीस किलोची गुणी असते, त्याच्यामध्ये भुसा.
तर आपण पूर्ण भांडी लावून घेतले, बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये फीड टाकायचं आणि बाकीचं जे राहिलेलं आहे ते आपण उद्यामध्ये करणार आहे, पाणी फीडवर टाकणे आहे भांड्यांनी. बाकी इथं जागा वाढवली तुम्हाला कशा पद्धतीने त्याने पक्षी इकडे हुसकवले जाते किंवा आणले जाते ते दाखवणार आहे. तर उद्या व्हिडिओ बघा उद्याचा. तर आज तुम्हाला मी पक्षी दाखवतो. तर तुम्हाला मी पक्षी दाखवतो कशा पद्धतीनं. तर हा आजचा पक्षी आहे, बघू शकता किती मोठा झाला. तर ही मादी तरी पण पण पक्षी एकदम उघडा आहे, बघू शकता. पक्ष जास्त नाही आणि वजन पण आहे. त्याचा वजनाचा व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनल टाक टाकणार आहे आज. तर आज तुम्ही तो पण बघा. आणि आजचं जे काम आहे रॅकिंगचं ते आपण केलं कर केलेलं आहे ते पूर्ण. तर रॅकिंग झाली आहे, खाद्य वगैरे टाकले भांड्यांनी आणि जे पाणी वगैरे काढलेले आहे, हे सगळे काम आपले झालेले आहेत. आणि उद्या जे आहे ते उद्या जागा वाढवणार, तर तुम्ही नक्की बघा की उद्याचा व्हिडिओ कसा होईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जी जागा वाढायची ती तुम्हाला दाखवली आहे. तुम्ही लास्टला हे पूर्ण शेड बघून घ्या. तर पूर्ण शेड पूर्ण होणार आहे आज एकवीसाव्या दिवशी, बावीसाव्या दिवशी जागा वाढून पूर्ण शेडमध्ये पक्षी पांगले जाणार आहे आणि पंचेचाळीसव्या दिवशी पर्यंत लिफ्टिंग होऊन जाणार आहे. तर पूर्ण माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनल टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.